अतिक्रमण असलेल्या जागेवर चालला वनविभागाचा बुलडोझर. कोसमघाट येथे वनविभागाची कारवाई. आज दिनांक 28 जानेवारी 2025 रोज मंगळवारला सडक अर्जुनी वनपरिक्षेत्रांतर्गत येत असलेल्या कोहमारा सहवन क्षेत्रातील बीट कोहमारा अंतर्गत कोसमघाट येथे अतिक्रमणधारक दुर्जन अर्जुन मानकर, राहणार कोसमघाट यांनी अवैधरित्या अतिक्रमण केले होते. त्यांच्या नावे प्रसुरी जारी करण्यात आली होती व त्यांना अतिक्रमण सोडण्याबाबतचे नोटीससुद्धा देण्यात आले. सदरचे अतिक्रमण क्षेत्रात त्यांनी शेती करण्याच्या दृष्टीने बांध्या तयार केल्या होत्या. कोमारा बीटातील कक्ष क्रमांक 834 अवर्गीकृत वनातील गट क्रमांक 42मध्ये 0.9414 हेक्टर आर व 0.2732 हेक्टर आर वनजमिनीवर अवैधरित्या कब्जा केले होते. त्या अनुषंगाने सहाय्यक वनसंरक्षक, रोजगार हमी योजना व वन्यजीव, गोंदिया वनविभाग गोंदिया तसेच न्यायदंडाधिकारी गोंदिया यांनी हे अतिक्रमण निष्कासित करण्याचे आदेश दिले असल्याने आज दिनांक 28 जानेवारी रोजी मौजा कोसमघाट येथील गट क्रमांक 42मधील अवैध अतिक्रमण हटवण्याचे नियोजन केले. त्यानुसार आज सदर मौक्याच्या जागेवर जाऊन सर्व वन अधिकारी, कर्मचारी व वनमजूर यांच्यासोबत जाऊन न्यायालयाच्या आदेशानुसार अतिक्रमण काढण्याची कार्यवाही केली. यामध्ये गट क्रमांक 42मध्ये 0.9414 हेक्टर आर व 0.2732 हेक्टर आर अतिक्रमण क्षेत्रापैकी 0.75 हेक्टर आर व 0.27 हेक्टर आर असे एकूण 1.02 हेक्टर आर अतिक्रमण क्षेत्र निष्कासित करण्यात आले. या प्रकरणी वन विभाग, महसूल विभाग, पोलीस विभाग मिळून कारवाई करण्यात आली. यावेळी SM Dongarwar, सहाय्यक वनसंरक्षक, गोंदिया वन विभाग, मिथुन तरोणे, वनपरिक्षेत्र अधिकारी सडक अर्जुनी, JI Jambhulkar, नायब तहसीलदार सडक अर्जुनी, PD Bambode, police निरीक्षक डुगीपार, RB Pawar, police निरीक्षक डुगीपार, मंगेश काळे, पोलीस निरीक्षक डुगीपार, PL Adhav, police उपनिरीक्षक SRPF, UP Gotphode, क्षेत्रसहाय्यक जामडी, SK Patle, क्षेत्रसहाय्यक कोमारा, PM Patle, वनरक्षक सौंदळ 2, MV Chavan, वनरक्षक कोमारा, PB Hattimare वनरक्षक डुगीपार, कुमारी HM Bagadkar वनरक्षक कनेरी, कुमारी IP Raut वनरक्षक कोबा, कुमारी DD Lanjewar वनरक्षक मोगर्रा, समीर बनसोड वाहनचालक व इतर वनकर्मचारी यांनी यावेळी सहकार्य केले. यावेळी सोबत समक्ष पंच म्हणून निशा सुनील मुनीश्वर राहणार कोसमघाट, पोलीस पाटील राकेश दुधराम कोरे राहणार मनेरी, उपसरपंच कोसबी, दशरथ तिमाजी पंधरे राहणार कोसमघाट तसेच समस्त गावकऱ्यांनी उपस्थित राहून अतिक्रमण काढण्यास सहकार्य केले. सदर कारवाई माननीय उपवनसंरक्षक गोंदिया, वनविभाग गोंदिया यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. माझा गाव माझी बातमी.